मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रवेश सत्र दोन हजार सतरा चा online form कसा भरायचा त्याबद्दल आपण यामध्ये माहिती बघणार आहोत. मित्रांनो, ही प्रक्रिया पूर्णतः online पद्धतीने असल्यामुळे बऱ्याचशा मित्रांना याबाबतच्या अडचणी येतात. फॉर्म कसा भरावा किंवा प्रोसेस कशी असते हे नक्की काही विद्यार्थ्यांना समजत नाही, त्यामुळे त्यांचा चान्स जो असतो Admission घेण्याचा कधी मिस होऊ शकतो. म्हणून ते कशा पद्धतीची प्रोसेस आहे ते आपण इथे बघणार आहोत. फॉर्म कसा भरायचा, फॉर्म भरल्यानंतर फी भरायला कुठे जायचं, कशा पद्धतीने भरायचं, फी भरल्यानंतर ऑप्शन फॉर्म करा कसा भरायचा, या सर्व गोष्टीचा व्हिडिओ आपण या चॅनलवर बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर पण आपण काही व्हिडिओ Admission संबंधी पूर्ण टाकणार आहोत. तर चला बघूया, आज आपण इथे बघणार आहोत की फॉर्म प्रथम कसा भरायचा. तर चला, आपल्या समोर हे एक गुगलचं पेज आहे. या गुगलच्या पेजवर मित्रांनो, या गुगलच्या पेजवर Admission Admission dot D V T असं आपल्याला सर्च करायचं आहे. Admission dot D V T असं सर्च केल्यानंतर आपल्याला एक साईट आपल्या समोर येईल, admission dot D V T dot G O V dot in. याला तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुमच्या समोर एक अशी वेबसाईट ओपन होणार. मित्रांनो, ही वेबसाईट खूप सुंदर अशी बनवलेली आहे आणि हे वेबसाईट मोबाईलमध्ये जरी तुम्ही म्हणजे तुमच्याकडे आता अँड्रॉइड मोबाईल असेल, जवळपास सर्वांकडे आहे, त्या मोबाईलमध्ये जरी तुम्ही हा फॉर्म ओपन केला, ही साईट ओपन केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचे त्यामध्ये दिसेल. मित्रांनो बघा, आता प्रथम फॉर्म भरत आहे, तर त्यासाठी प्रथम इथे आपण माहिती जाणून घेणे गरजेचं आहे. जसे इथं संस्थेची यादी, इथे ट्रेडनुसार पाहिजे असेल त्या पद्धतीने यादी, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, तसेच राईट साईडला Admission शेड्यूल, प्रवेशाचे वेळापत्रक, माहिती पुस्तिका, प्रवेश प्रक्रिया या सर्व गोष्टी दिलेल्या आहे. त्या तुम्ही प्रथम एक एक करून सर्व अभ्यासून घ्या व्यवस्थित. आपण यामध्ये डायरेक्ट बघणार आहोत फॉर्म कसा भरायचा. तर इथे बघा, राईट साईडला खाली रजिस्ट्रेशन अँड लॉग इन दिलेला आहे. तर आपण नवीन उमेदवार असल्यामुळे इथे आपल्याला प्रथम रजिस्ट्रेशन करायचं आहे. बघा, न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन याला क्लिक करायचं आहे. चला करूया. ओके, त्यानंतर तुमच्या समोर असं एक पेज ओपन होणार, त्यामध्ये तुम्हाला काही माहिती भरायची आहे. जसं आता मी माझ्या नावाने भरणार आहे तर मी माझं नाव टाकणार इथे रजनीश, इथे लास्ट नेम म्हणजे माझं आडनाव, आणि इथे डेट ऑफ बर्थ तुम्ही इथून पण निवडू शकता किंवा तुम्ही डायरेक्टही टाकू शकता. आता बघा, इथे माझी अठ्ठ्याऐंशी आहे, तर हे अठ्ठ्याऐंशी मे आणि चोवीस पाच अठ्ठ्याऐंशी अशा पद्धतीने इथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण यामध्ये पूर्ण प्रोसेस होईपर्यंत आपल्याला एस एम एस येत राहील. तो एस एम एस आपल्याला मिळाला पाहिजे, म्हणून जो आपण मोबाईल वापरतो तोच मोबाईल इथे टाका. इथे पुन्हा तोच मोबाईल टाकायचा आहे.
ओके, त्यानंतर दुय्यम mobile number, secondary mobile number हा नसला तरी चालेल, पण हा जो प्रायमरी मोबाईल नंबर आहे यावर सर्व एस एम एस आपल्याला मिळेल. ठीक आहे, त्यानंतर ईमेल I D टाकायचा आहे. जर तुमच्याजवळ इथे ईमेल I D असेल असेल तर टाका, कंपल्सरी नाही. व्हिडिओज म्हणजे इथे जर तुम्ही ईमेल I D नाही टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. एक आणखी लक्षात ठेवा का जिथे हे स्टार दिलेलं आहे ते स्टार दिलेले जे फील्ड आहे ते आपल्याला पूर्णतः भरायचं आहे, बाकी नाही भरले तरी चालेल. ईमेल I D टाकला नाही टाकला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. नंतर आपल्याला पासवर्ड, स्वतःचा पासवर्ड स्वतः आपल्याला इथे तयार करायचा आहे. एक्झाम्पल आपल्याला दिला आहे पासवर्ड कसा असावा, इथे दिलेले आहे. या पद्धतीने पासवर्ड असला पाहिजे, म्हणजे एक शब्द यातला कॅपिटल, बाकी स्मॉल, एखादं चिन्ह आणि काही अंक. जसं मी आता इथे पासवर्ड सेम हाच पासवर्ड टाकतो, तुम्ही तुमच्या नावाचं एखादं कॅपिटल अक्षर करून करून टाकता. ओके, मी पासवर्ड टाकला. आता तोच पासवर्ड पुन्हा इथे टाकायचा आहे आपल्याला. ओके, त्यानंतर इथे बघा हे चिन्ह दिलेले आहे, इथे काही वर्ड दिले आहेत ते आपल्याला जसं तसे इथे टाकायचं आहे. Capital V U M R R आणि नंतर रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असं रजिस्ट्रेशनचं पेज ओपन होईल आणि इथं your registration number हा दिला जाईल. हा रजिस्ट्रेशन नंबर जे दिला आहे तो महत्त्वाचा आहे, तो आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही लिहून ठेवा किंवा प्रिंट पण तुम्ही काढून ठेवू शकता. ठीक आहे, बघू आता पुढे आपण काय करायचं ते बघू. आणि हे बघा मला एस एम एस पण आला आला आहे, तुम्हाला एस एम एस पण मी दाखवतो. हे बघा मला एस एम एस पण आलेला आहे, त्यामध्ये माझा पासवर्ड वगैरे सर्व इथे दिलेले आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. चला आता पुढे बघू. नंतर लॉग इनला इथे तुम्ही क्लिक करू शकता. हे रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला ठेवायचा आहे आणि पासवर्ड तुम्ही जो क्रिएट केला होता तो. चला पुन्हा आता लॉग इन करू आपण. माझा रजिस्ट्रेशन नंबर मी इथे टाकणार आहे दोन हजार सतरा झिरो सहा कॅपिटल ए कोणती चोपन्न चौऱ्याहत्तर आणि जो मी पासवर्ड बनवला होता ते पासवर्ड मी इथे पुन्हा टाकणार आहे. ओके, आणि हे टाकून घ्यायचं T R D H nine. Okay, log in. Okay, sorry काहीतरी चुकलेलं आहे आपलं. ठीक आहे, इथे पासवर्ड.
ओके, त्यानंतर नाईन थ्री डबल फोर आणि कॅपिटल टी. ओके, हे असं क्लिक केल्यानंतर पुन्हा हे वेबसाईट ओपन होईल आणि इथे welcome registration number येईल आणि आपले इथे नाव येईल, म्हणजे आपलं पेज इथे ओपन झालेलं आहे. त्यानंतर इकडे current log in I P address पण येतो, म्हणजे आपण कुठून फॉर्म भरला हे आपल्याला म्हणजे त्यांना जे वेबसाईट आहे त्यांना ते समजेल. चला, इथे आता अप्लिकेशन फॉर्म, इथे राईट साईडला बघा अप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे, त्याला क्लिक करायचं आणि इथून आपण आपला फॉर्म भरू शकतो. इथे नाव वगैरे आलं आहे, इथे मेल, त्यानंतर हे बघून घ्यायचं, इथे मराठी बाय डिफॉल्ट आहे. धर्म, धर्म आता इथे आपण कोणता धर्म आहे तो निवडायचा आहे. जसं मी बुद्धिस्ट आहे तर मी बुद्धिस्ट निवडतो. कॅटेगरी एस सी मध्ये एस सी. त्यानंतर जात जे काही आहे तुम्ही आपली जात इथे निवडू शकता. ठीक आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस नाही टाकला चालेल, सेकंडरी नाही. त्यानंतर नेक्स्ट वर तुम्ही क्लिक करायचं. अशा पद्धतीने इकडे लेफ्ट साईडला जर तुम्ही बघसाल तर हे सात आठ स्टेप इथे दिलेले आहे, ते वन बाय वन आपल्याला कंप्लीट करायचे आहे. अशा पद्धतीनं दुसरी जे स्टेप आहे ते ओपन होणार. तिथे कंट्री देश आपल्याला निवडायचा आहे, इंडिया इथे टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे ॲड्रेस टाकायचा आहे, जे आपला ॲड्रेस असेल जिथे आपण राहत असेल ते. मी आता इथे काहीतरी माझा ॲड्रेस एक टाकून देतो. इथे दुसरा पण ॲड्रेस आपल्याला टाकायचा आहे, स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट जे काही असेल ते टाकायचा. जसं मी यवतमाळचा तर मी यवतमाळ टाकत आहे. त्यानंतर आपल्याला तालुका इथे निवडायचा आहे जे असेल ते. विलेज माझं तर ब्राह्मणवाडा वेस्ट म्हणजे पश्चिम हे येईल. हे मी इथं अशा पद्धतीने इथे कोड बाय डिफॉल्ट इथे आलेला आहे. त्यानंतर आता आपण स्टेप थ्री कडे वळूया. त्यासाठी आपल्याला नेक्स्ट वर क्लिक करावं लागेल. बघू, नेक्स्ट पेजला क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्यानंतर स्टेप थ्री अशा पद्धतीनं ओपन होईल. इथे विचारलेलं आहे अनाथ उमेदवार, yes no, by default no आहे. त्यानंतर नेम ऑफ ऑर्फन हे नो केल्यानंतर हे ऑटोमॅटिकली हाईड होणार. हे ओपन जेव्हा येस करणार आपण तेव्हाच हे ओपन होणार. ठीक आहे. त्यानंतर वडिलांचं नाव इथे लिहायचं आहे, इकडे आईचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर सरनेम, इकडे आईचं सरनेम. ओके. नंतर वडिलांचा व्यवसाय कोणता आहे तो आपल्याला व्यवसाय लिहायचा आहे, जे काही असेल ते. ठीक आहे. त्यानंतर हे हाईड आहे ऑप्शन, ज्या राज्यात कार्य आहे, जर नोकरी वगैरे असेल तर हे ओपन होणार. त्यानंतर ॲन्युअल इन्कम, जे काही इन्कम असेल ते आपल्याला इन्कम इथे लिहायचं आहे.
ठीक आहे. त्यानंतर डोमिसाईल महाराष्ट्र इथे आहे, जर वेगळा असेल तर तुम्ही दुसरा घेऊ शकता. त्यानंतर अधिवास आपल्याला इथे डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. जसं मी यवतमाळ तर मी यवतमाळ निवडलं, आई पण यवतमाळ. त्यानंतर तालुका इथे घ्यायचा आहे नेर आणि नेर. अशा पद्धतीने वडील आणि आई दोघांचा पण आपल्याला इथे निवडायचं आहे. त्यानंतर परत इथे नेक्स्टला क्लिक करायचं. मित्रांनो, नेक्स्टला क्लिक केल्यानंतर स्टेप फोर ओपन होणार. त्यामध्ये विचारलेलं आहे आपण संरक्षण श्रेणीशी संबंधित आहे का, तिथं जर एस असेल तर एस, इथं संरक्षण श्रेणी लिहावे लागेल, पण नो असेल तर इथे नो, बाय डिफॉल्ट इथे नो आहे. नंतर अपंग श्रेणी तपशील असलेली व्यक्ती, अपंग असेल तर इथे एस लिहायचं, इथे किती पर्सेंट आहे ते लिहायचं. त्यानंतर अदर डिटेल्स येईल, एक्स्ट्रा इथे अभ्यासोत्तर उपक्रम आपल्याला लिहायचा आहे, जसं N C C M C C जर काही असेल तर ते तुम्ही लिहू शकता. स्काउट गाईड असेल तर स्काउट गाईड, आता माझ्याकडे स्काउट गाईड होतं तर मी इथे स्काउट गाईड केलं. ठीक आहे. त्यानंतर स्पोर्ट असेल तर येस, नाहीतर मग नो. ठीक आहे. त्यानंतर इथे बाल सुधार, महाराष्ट्रातील शासकीय मान्यता प्राप्त बाल सुधार गृहात जर उत्तीर्ण असेल तो, किंवा बाल सुधार गृहात जर तो गेला असेल तर तो यस करेल. ठीक आहे, पण इथं बाय डिफॉल्ट नो आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आता स्टेप पाच कडे जायचं आहे. आपण परत इथं नेक्स्ट पेज करूया. मित्रांनो नेक्स्ट केल्यानंतर स्टेप फाईव्ह ओपन होणार. त्यामध्ये आहे महाराष्ट्र, म्हणजे शाळेचे राज्य, ज्या राज्यात आपण दहावी शिकलेलो आहे ते राज्य आपल्याला लिहायचं आहे. इथे महाराष्ट्रात शिकलो आहे तर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या व्यतिरिक्त असेल तर ते पण आहे, आणि भारताच्या बाहेर असेल तर ते पण इथं आपल्याला करता येईल. तर महाराष्ट्रामध्ये शाळेचा जिल्हा यवतमाळ, तुमचा जे असेल तुम्हाला ते इथे निवडायचं आहे. त्यानंतर शाळा जिथे झाली ते गाव किंवा जे असेल ते आपल्याला इथे निवडायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथे तुम्ही रुरल रुरल आहे की अर्बन मधून शिकले आहे ते तुम्हाला इथे येणार, कारण त्याचे पण मार्क्स इथे वाढत असतात. नंतर आपण दहावी एस एस सी उत्तीर्ण आहात का? येस. नंतर आपण दहावी एस एस सी ला तांत्रिक विषय आहे का, टेक्निकल सब्जेक्ट जो दहावीला असतो तो जर असेल तर येस लिहायचा, नसेल तर इथे नो. त्यानंतर आपण राष्ट्रीय खुल्या शाळेतील आहात का, इथे नो. जर ओपन स्कूलमध्ये असेल तर येस करायचं, नाही तर शक्यतो नो करायचं. अपंग श्रेणी इथं नो राहणार, हँडिकॅप हँडिकॅप असेल तर येस करायचं. ठीक आहे, कारण मित्रांनो याचे मार्क्स पुढे वाढत असतात म्हणून हे शक्यतो आपल्याला व्यवस्थितच भरायचं आहे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा मग त्यामध्ये करेक्शन करायला करावे लागते. त्यानंतर येते इथे आपल्याला मार्क्स लिहायचे आहे, जसे मराठी किंवा पहिली भाषा प्रथम भाषा जी असेल ते लिहायचे आहे. इथे एकूण गुण किती पैकी होते ते, जसे शंभर, शंभर पैकी मिळालेले गुण म्हणजे शंभर पैकी किती गुण मिळाले ते इथे लिहायचं आहे. नंतर हिंदी, संस्कृत किंवा सेकंड लँग्वेज दुसरी भाषा जी असेल ते लिहायचं आहे. शंभर पैकी किती मिळाले ते आपल्याला इथे भरून घ्यायचं आहे. नंतर इंग्लिश, इंग्लिशमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर सोशल सायन्स, सोशल सायन्स आता शंभर पैकी असते, पण काही मुलांना म्हणजे जे आधी शिकलेले आहेत तर त्यांना दीडशे पैकी होते, तर तुम्ही दीडशे पैकी लिहू शकता, जेवढे असेल तेवढे तुम्ही लिहायचे. त्यानंतर मॅथमॅटिक्स, तुमच्या गुणपत्रिकेवर लिहून असते की गणित विषय हा किती मार्कासाठी होता आणि किती मार्क्स आपल्याला मिळाले. दीडशे असेल तर दीडशे, कारण काही मार्कशीटमध्ये दीडशे पैकी होते आणि मिळालेले गुण. त्यानंतर सायन्स, सायन्स पण सेम शंभर पैकी असेल तर शंभर, दीडशे पैकी असेल तर दीडशे. हे भरल्यानंतर इथे टेक्निकल सब्जेक्ट आपण नो केला आहे, त्यामुळे इथे लिहायची गरज नाही. इथे आपल्याला टोटल दाखवेल किती गुण होते पूर्ण टोटल आणि आपल्याला किती मिळाली, इथे तुम्हाला पर्सेंटेज दिसेल. त्यानंतर इथं ॲडिशनल वेटेज दिसेल, जसं इंटरमिडिएट चित्रकला परीक्षा नाही, इथे सगळ्याच्या झिरो झिरो आहे कारण माझं कशातही भाग नाही आहे. फक्त इथे लागू असलेले गुणाधिक्य दहा वाढलेले आहे माझे, ते म्हणजे ग्रामीण भागातील शाळा, मी ग्रामीण भागातील शाळेत शिकलो असल्यामुळे इथे दहा मार्क मला वाढलेले आहे. तर असे थोडे पर्सेंटेज आपले वाढू शकते. ठीक आहे. त्यानंतर ही पाचवी स्टेप झाली. त्यानंतर पुन्हा सहाव्या स्टेपवर जाण्यासाठी नेक्स्ट. त्यानंतर स्टेप सहा, त्यामध्ये आपण पूर्वी I T I मध्ये प्रशिक्षण घेतले असेल तर तिथे येस करायचं. येस केल्यानंतर इथं इयर ऑफ Admission आणि इयर ऑफ पासिंग, कोणत्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आपण I T I केलेला आहे, त्यानंतर कोणता ट्रेड केलेला आहे ते आपल्याला इथे येस करायचं आहे किंवा निवडायचं आहे. आणि इथे बाय डिफॉल्ट नो आहे, जर तुम्हाला नसेल नसेलच केला तर इथे नो ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट करायचं. मित्रांनो, त्यानंतर स्टेप सेवन इथे ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला आपला मूळ तालुका निवडायचा आहे, होम तालुका, मूळ तालुका, त्याला तुम्ही सिलेक्ट करसाल तर तुमचा जो होम तालुका आहे तो इथे तुम्हाला दिसणार, त्याला सिलेक्ट करायचा आहे आणि उमेदवाराचा प्रकार हे ऑटोमॅटिकली इथे येईल. त्यानंतर आपल्याला हे जे आहे हमीपत्र, अंडरटेकिंग बाय कॅन्डिडेट, उमेदवाराद्वारे हमी, हे जे आहे याला इथे ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर पुन्हा नेक्स्टला क्लिक करायचं.
त्यानंतर स्टेप एट ओपन होणार. डाव्या बाजूने आपण बघू शकतो स्टेप एट ही ओपन झालेली आहे. त्यामध्ये इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, उमेदवारासाठी काही सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता की जशा किती प्रत काढाव्या लागेल, ते कशी असली पाहिजे आणि कुठे जायचं आहे फॉर्म घेऊन, ते सर्व इथे दिलेलं आहे. तुमची जी हे प्रिंट निघेल हे तुम्हाला कोणत्याही जवळच्या I T I मध्ये जाऊन सबमिट करायची आहे. त्यानंतर काही त्यासोबतचे जे डॉक्युमेंट्स आहे ते जे तुम्ही I T आयचा फॉर्म सबमिट करसाल तो जे फॉर्म आहे त्या I T आयमध्ये चेक केला जाईल आणि तुमचे सर्व डॉक्युमेंट्स तिथं बघितलं जाईल. कास्टमध्ये जर असेल तर तुम्हाला शंभर रुपये फी लागेल आणि जर ओपनमध्ये असेल तर तुम्हाला दीडशे रुपये फी लागेल. तसेच महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर तीनशे रुपये फी तुम्हाला इथे लागेल. त्यानंतर या पेजला इथे खाली generate P D F and save हे एक ऑप्शन आहे, त्याला शेवटी क्लिक करायचं. त्यानंतर इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्याजवळ विंडो येईल. तुम्ही इथे सेव्ह करू शकता किंवा ओपनही करू शकता. आपण सेव्ह करू, सेव्ह, ओके. त्यानंतर ओके केल्यानंतर इथं सेव्ह होईल ती फाईल, त्याला आपण ओपन करू. ओके, ओपन केल्यानंतर तुमच्या समोर असा तुमचा एक फॉर्म तयार होणार, जिथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, नाव, सर्व इथे माहिती तुम्हाला इथे दिसेल. आता ही जी प्रिंट तुमच्या समोर आलेली आहे, इथे सर्व तुमचे मार्क्स वगैरे सर्व दिलेले आहे. हा फॉर्म आणि या फॉर्म सोबत तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स घ्यायचे आहे, जसं टी सी किंवा एल सी आणि तुमचे दहावीचे मार्कशीट. तुम्ही जर कास्टमध्ये असेल, जसं मी एस सी मधून फॉर्म भरला आहे, तुम्हाला एस सीची इथे आपले एस सीचे जे सर्टिफिकेट असते ते तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट इथे सोबत घ्यावं लागेल. आणि याची एक एक प्रत घेऊन तुम्ही कोणत्याही जवळच्या I T आयमध्ये जा आणि तिथे ते डॉक्युमेंट्स चेक होऊन तुमचा फॉर्म सबमिट केला जाईल. आणि तुमची कास्टमध्ये असेल तर शंभर रुपये आणि जर ओपनमध्ये असेल तर दीडशे रुपये घेईल आणि तुम्हाला एक पैसे भरल्याची किंवा फॉर्म कन्फर्म केल्याची एक पावती देणार. मित्रांनो, आपला फॉर्म कन्फर्म केल्यानंतर आपली प्रोसिजर काय राहील हे आपण पुढील भागात बघणार आहोत. म्हणजे आपण एखाद्या I T आयमध्ये जाऊन आपला फॉर्म तिथे चेक केला आणि त्या त्या फॉर्मची फी भरली, त्यानंतर आता पुढची प्रोसिजर आपल्याला काय करावे लागेल, म्हणजे ऑप्शन फॉर्म म्हणजे काय किंवा आपल्याला कोणती I T I निवडायची, कोणता ट्रेड कसा निवडावा, तो त्या ते प्रोसिजर कशा पद्धतीने होणार ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.